Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण ब्रेकिंग भादवन गावात 181 बोगस बांगलादेशी लाभार्थी. किरीट सोमय्या यांनी घेतली कृषी अधिकारी व पोलिसांची भेट. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची केली मागणी. कळवणच्या भादवन गावात गावचे रहिवासी नसणाऱ्या 181 बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी कळवणचे कृषी अधिकारी व पोलीस अधिकारी यांची भेट घेत सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त केला. जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली. तहसीलदारांनी गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले. विशेष म्हणजे या 181 लोकांना पहिला हप्ता मिळाला, मात्र त्याबाबत ओरड झाली. हे 181 लोक कोण याचं जर संशोधन केलं तर यांचे बँक खाते हे बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचे प्रथमदर्शनी दिसतात. त्याबाबत त्यांची चौकशी सुरू होत आहे. त्यातून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सांगितली. दरम्यान या प्रकारानंतर शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त होत असून कळवण तालुक्यात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण आणलं, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या 8 दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे 181 लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे 81 लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांशी बोलणार. हे 81 लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचा
आणि भादरण आपलं गाव असं पत्ता दिला.
ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे, कारण की यांना आता पैसे जात नव्हते, पैसे सुरुवातीचे गेले, पण नावं यादीत आहे अजूनपर्यंत. आता किसान कार्ड बनवतोय, त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात हे 181 लोकांची नावं भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं.
तर तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्रव्यवहार?
हे गुन्हा तर दाखल होणारच, कारण की चौकशी गेल्या 8-10 दिवसात झाले, तहसीलदारने मान्यच केलं. आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे, याच्यावर कारवाई व्हायला हवी.
सर, मग हे बांगलादेशी आहेत.
ही जी नावं आहे हे 181 ते 81 नाव, अब्दुल, इस्माईल, जमील, जमीर, हे सगळे मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात. आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात.
तर ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत यांनी टोलवाट.
लागलं. आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे, माहीत नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान 2 लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यावर सर काय कारवाई जगदीश अधिकारी?
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार, आम्ही देऊ.
साहेब, देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध राहत होती देवळ्याला, तर त्याच्यात काय कारवाई केली? त्याच्यात का अटक झालेली नाही आरोपीला अजून?
आज बांगलादेशची विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी 4 वाजता मी नाशिक आयजींना भेटणार आहे, त्यावेळी याची.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.